अखंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे SK jewellers. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या SK ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर 10% सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, ST stand पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
नगरपालिकेमार्फत घेण्यात आलेल्या स्वच्छ व सुंदर महाविद्यालय स्पर्धेत बळवंत कॉलेज विटाने प्रथम क्रमांक मिळवला आहे. दिनांक 13 मार्च 2024 रोजी विटा नगरपालिकेमार्फत घेण्यात आलेल्या स्वच्छता सर्वेक्षण 2024 व माझी वसुंधरा अंतर्गत झालेल्या स्वच्छ व सुंदर महाविद्यालय स्पर्धेत बळवंत कॉलेज विटाला प्रथम क्रमांक मिळाला. सदरचा पुरस्कार प्रदान वितरण सोहळा नगर परिषद विटा येथील सभागृहामध्ये संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे व विटा प्रांताधिकारी व नगरपालिकेचे प्रशासक डॉक्टर विक्रम बांदल यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. महाविद्यालयास सन्मानपत्र, मोमेंटो देऊन गौरवण्यात आले. सदरचा पुरस्कार प्राचार्य विठ्ठल शिवणकर, ज्युनियर उपप्राचार्य प्राचार्य विष्णू मस्के, NSS समन्वयक प्राध्यापक डॉक्टर प्रवीण बाबर, संकेत राठोड, प्राध्यापक प्रशांत गाजवे यांनी सत्कार स्वीकारला. सदरचा पुरस्कार मिळाल्याबद्दल महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी महाविद्यालयाच्या सर्व घटकांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर या पुरस्कार प्राप्तीबद्दल रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, सचिव विकास देशमुख, सहसचिव डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के, प्राचार्य व ऑडिटर डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे यांनी बळवंत कॉलेजचे अभिनंदन केले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.